नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक 11 फेब्रुवारीच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, आजरा शहरात रिक्षा थांब्यांसाठी तात्पुरती व्यवस्था करू, कोल्हापूर विभागीय नियंत्रक शिवराज जाधव यांची ग्वाही. पण अन्याय निवारणचे शुक्रवारी हायवे अथॉरिटीसह संयुक्त बैठकीचे नियोजन. गडहिंग्लजमध्ये विश्वकर्मा जयंती महोत्सव उत्साहात संपन्न. प्राध्यापक PD Patil आणि डॉक्टर रवींद्र बडिगेर यांचे समाज प्रबोधनपर व्याख्यान. रांगोळी स्पर्धेत सहभागी स्पर्धकांचा सन्मान, महाप्रसादाने महोत्सवाची सांगता. महाभारत आजही मानवी जीवनाला योग्य दिशा देणारा ग्रंथ आहे, SV Kulkarni. Roba Madkolkar महाविद्यालयात महाभारतातील अर्थनीती या विषयावर विशेष व्याख्यान. प्राचीन ग्रंथ आपली संस्कृती समजून घेण्यासाठी महत्त्वाचे, डॉक्टर SD Goral. Gadhinglaj येथे प्रणिता शिपूरकर लिखित चौकटीच्या बाहेर या कथासंग्रहाचा प्रकाशन सोहळा संपन्न. शिवाजी विद्यापीठाचे माजी परीक्षा नियंत्रक डॉक्टर BM Hirdekar यांच्या हस्ते प्रकाशन. अंधश्रद्धा निर्मूलनावर आधारित 17 कथा समाज प्रबोधनासाठी उपयुक्त ठरणार. शिक्षण आणि साहित्य क्षेत्रात नाविन्यपूर्ण प्रयोग करणाऱ्या रवींद्र पाटील यांचा विशेष सन्मान. बातमी लेखन उपक्रम जिल्हास्तरीय नवोपक्रम स्पर्धेत विशेष गौरवाचा मानकरी. गोकुळच्या संचालिका अंजनाताई रेडेकर आणि प्राचार्य JP माळी यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान. शिवाजी महाराजांची लढाई कोणत्याही धर्माशी नव्हती, त्यांनी माणसांचे राज्य निर्माण केले, प्राध्यापक PD Patil. Nittur येथे राष्ट्रीय सेवा योजनेच्या विशेष श्रमसंस्कार शिबिरात शिवरायांच्या इतिहासावर व्याख्यान. बदल हवा असेल तर खोट्याला मुठमाती द्या, सत्य स्वीकारा, विद्यार्थ्यांना प्रेरणादायी संदेश.